तर मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये आणि खूपच भारी दिसतंय या साडीमध्ये.
Thank you.
Finally अप्सराचा म्युझिक लाॅच झालेला आहे, काय सांगाल अप्सराबद्दल?
नाही, प्रचंड आनंद होतोय आणि अशा पद्धतीने हे म्युझिक लाॅच होईल असं वाटलं नव्हतं, पण ज्या पद्धतीने मी आज गाणी बघितली आहेत, तुम्हाला पण आवडली असतील नक्कीच.
भारी, कमाल कमाल कमाल.
कमाल गाणी आहेत, लोकांना आवडतील अशी गाणी आहेत. रोमॅन्टिक आहे, सॅड सॉन्ग पण आहे आणि त्याच्यात डान्सिकल पार्ट पण आहे. खूप भारी वाटलं मला.
काय सांगाल, नवीन जनरेशन, नवीन पिढी चित्रपटामध्ये पदार्पण करत आहे. सुयश आहे आणि मयुरी आहे आणि बरीच मंडळी, अक्षता वगैरे आहेत. काय सांगाल, किती अनुभव चांगल्या प्रकारे होत आहे सगळ्यांसोबत काम करण्याचा?
प्रचंड म्हणजे खूप मेहनती आणि टॅलेंटेड मुलं आहेत ही. यांना अभ्यास करून ते आलेले आहेत या क्षेत्रात. आणि खरं तर हे सगळे तिघेही ऍक्टर्स जे आहेत, तर त्यांनी ना म्हणजे थिएटर केलेलं आहे. थिएटरची मुलं भन्नाट असतात आणि अप्रतिम काम आहे सगळ्यांचं. खूप मेहनत घेतली आहे आणि त्यांचं काम तर एका सीन मधनच कळतं की काय डेडिकेशननी काम केलंय त्यांनी. त्यामुळे या मुलांबरोबर काम करताना खूप खूप आनंद झालाय मला.
आपण एक एक्सपिरियन्स ऍक्ट्रेस आहात आणि त्याच्यामुळे तर पुढचा प्रश्न विचारतो की एक एक्सपिरियन्स ऍक्टर आहात, त्या नवीन पिढी पण सोबत आपल्यासोबत काम करते, मग असं आपले काय टिप्स त्यांना वगैरे आता तुम्ही शेअर केलात का सेटच्या शूटिंगच्या दरम्यान?
खरं सांगायचं तर काही गरजच नाही या मुलांना काही शिकवण्याची. उलट या आत्ताच्या या कलाकारांना ना त्यांच्याकडनं घेण्यासारखं खूप आहे.
क्या बात है.
आणि मला प्रामाणिकपणे बोलायला आवडतं आणि त्यांच्याकडनं शिकायला आवडतं, कारण त्यांचा जो थॉट प्रोसेस आहे ना तो खूप वेगळा आहे. आणि त्या माझ्या आणि त्यांच्या थॉट बरोबर इतकं मॅच झालं होतं ना, कारण मी जरी बरीच वर्ष काम करत असले तरी एक्सपिरियन्स या मुलांबरोबर तुम्हाला मॅच करावाच लागतो.
क्या बात है.
त्यामुळे त्यांच्याकडनं पण मी खूप काही शिकली आहे, त्यांनी माझ्याकडनं काही शिकलं असेल तर गिव्ह अँड टेक खूप चांगला होता या मुलांबरोबरचा आणि खूप भन्नाट वाटलं मला.
क्या बात है. काय प्रेक्षकांसमोर तुम्ही नवीन स्वतःच काय सादरीकरण करणार आहात अप्सराच्या चित्रपटामधून, काय नवीन प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे?
मस्त. सर, हे मला आता सांगता येणार नाही खरं सांगायचं तर, कारण ते तुम्हाला पाहायलाच मिळेल जे काय आहे ते.
ट्रेलर लॉन्च मध्ये भेटूच आपण.
कारण माझा जो काय त्यात मी अभिनय केलाय किंवा मी जे कॅरेक्टर केलेलं आहे ते अनपेक्षित आहे माझ्यासाठी आणि प्रेक्षकांसाठी. मी पहिल्यांदा असं काहीतरी करतेय, करून घेतलंय माझ्याकडनं आणि मला वाटलं नव्हतं की या रोलसाठी ते मला कधीतरी बोलवतील, पण आवडलंय मला आणि त्यांनी जशी रिस्क घेतली तशी मी पण मोठी रिस्क घेतली आहे.
क्या बात है.
आणि बघूया.
हल्लीच मराठी नववर्षाची सुरुवात झालेली आहे गुढीपाडव्याच्या निमित्ताने.
हो.
काय नवीन वर्षामध्ये काय काय करण्याचे प्लॅनिंग वगैरे काहीतरी असेल प्रेक्षकांसमोर काय काय नवीन घेऊन येणार?
आता आजपर्यंत सगळ्यांनी मला लावणी सम्राज्ञी आणि नृत्यातनं सगळ्यांनी पाहिलंय, तर येणारं वर्ष तुम्हाला एक मेघा घाडगे, अभिनेत्री मेघा घाडगे म्हणून तुम्हाला पाहायला मिळेल.
क्या बात है, क्या बात.
वेगवेगळ्या कॅरेक्टरमध्ये, वेगवेगळ्या खूप वेगळा एक्सपिरियन्स असेल लोकांसाठी आणि माझ्यासाठी. खूप प्रोसेस चालू आहे माझी, मी शिकतेय बऱ्याच गोष्टी आणि कारण मला धडपड आहे जास्त का लोकांनी मला जसं नृत्यामध्ये एक्सेप्ट केलंय तसं अभिनय म्हणून, अभिनेत्री म्हणून पण त्यांनी एक्सेप्ट करावं आणि करतील नक्कीच.
क्या बात है. क्या बात है. नक्की नक्की नक्की. येत्या 2-3 दिवसामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे.
हो.
काय स्पेशल प्रेक्षकांसाठी घेऊन येणार आहात?
सर, आताच माझी जी जयभीमवरची लावणी आहे ती प्रचंड गाजती आहे आणि पहिल्यांदा आम्ही ती जयभीमवरची लावणी केली आहे.
क्या बात है, क्या बात है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना म्हणून आम्ही ती लावणी तयार केली आहे आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय.
क्या
या 2-3 दिवसातच इतक्या रील झाल्यात, इतक्या इंस्टाग्रामवर खूप लोकांनी अप्रिशिएट केलंय, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खरंच आभार मानते. खूप भारी वाटतंय मला ते.
काय सांगाल, अशी कोणती एखादी गोष्ट, सगळ्यांना तर माहिती आहे, सगळ्यांना आदर्श आहे बाबासाहेब आंबेडकरांचा, अशी एखादी गोष्ट एक अभिनेत्री म्हणजे मेघा घाडगे सारख्या अभिनेत्रींना असा कोणता आदर्श सगळ्यात जास्त त्यांचा घ्यावासा वाटतो आणि कोणती सगळ्यात जास्त भारी गोष्ट त्यांच्या आयुष्यामधून तुम्हाला समजते किंवा तुम्ही शिकता, सवरता आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचू शकता?
एकतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच एवढं सगळं काही करून ठेवलंय. सर्व धर्म समभाव, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ह्या गोष्टी ज्या आपल्याला देऊन गेलेल्या आहेत त्या संविधानानेच आम्हाला भरपूर काही दिलेलं आहे, तेच आम्हाला लोकांपर्यंत द्यायचं आहे आणि लोकांनी पण ते एक्सेप्ट करायचं आहे.
संघर्ष करा. क्या बात.
त्याची सुरुवात तर आम्ही केलीच आहे.
क्या बात आहे. खैर, बऱ्याच गप्पा आपण ट्रेलरच्या वेळी तर मारूच.
नक्कीच.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा की फायनली 10 मेला चित्रपट येतो अप्सरा. काय सांगाल प्रेक्षकांसाठी?
10 मेला नक्की चित्रपटगृहात जाऊन तुम्ही चित्रपट पाहायचा आहे. आम्ही बरेच असे अनोळखी चेहरे आम्ही एकत्र आलोय, कधी वेगवेगळे कामं करत होतो, पण आता पहिल्यांदा एका स्क्रीनवर आम्ही दिसणार आहोत. विठ्ठल काळेजी जे खूप सुंदर काम करतात, त्यांच्याबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली, तर त्याचा मला जास्त आनंद होतोय. शशांक सर आहेत, परत राजेश आहे, खूप लोक आहेत जी अभिनयात खूप त्यांनी नाव गाजवलंय ऑलरेडी आणि त्यांच्यासोबत आम्ही एकत्र काम करतोय. तर प्लीज बघा आणि कसा वाटला हा चित्रपट तुम्हाला ते पण नक्की कळवा आम्हाला.
क्या बात.
खूप अपेक्षा आहे प्रेक्षकांकडनं.
Thank you so much, thank you very much आणि all the very best. Thank you.